डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्याच्या अनुषंगाने आज आपण सामान्य प्रशासन विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 19 नोव्हेंबर 2025चा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. शासनाचं परिपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त वाचा क्रमांक 2 येथील शासन शुद्धीपत्रक दिनांक 7/8/2025 अन्वये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना सन 2025 यावर्षी दिनांक 8 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा व दिनांक 2 सप्टेंबर या दिवशी ज्येष्ठा गौरी विसर्जनाच्या निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आता सन 2025मध्ये मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना याद्वारे स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, सुट्टीचा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, इंग्रजी तारीख 6 डिसेंबर 2025, भारतीय सौर दिनांक 15 मार्गशीर्ष शके 1947 आणि वार शनिवार. हे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना लागू राहतील. वरील स्थानिक सुट्टी शासन निर्णय क्रमांक P&S number P 13/2/B दिनांक 5 नोव्हेंबर 1958 मधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात येत आहे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. सामान्य प्रशासन विभागाचं हे परिपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.